सेनगाव तालुक्यातील वेलतुरा गावातील मातंग समाजाच्या कब्जात असलेली स्मशानभूमीची जागा गावातील काही विशिष्ट समाजाच्या लोकांनी त्यावर बळजबरीने मंदिराचे बांधकाम सुरू केले आहे. याची तक्रार वेळोवेळी गावातील लोकांकडे केली, मात्र कोणीही त्याची दखल घेतली नाही. दलित, आदिवासी, भूमिहीन, बेघर, OBC, गरीब मराठा तथा सातबारा नसलेल्या लोकांच्या न्याय हक्कासाठी संविधानात्मक मार्गाने संघर्ष करणारी पहिली क्रांतिकारी संघटना बिगर सातबारा शेतकरी संघटनेचे प्रणेते भाई जगदीश कुमार इंगळे यांच्याकडे तक्रार केली असता भाई जगदीश कुमार इंगळे यांनी जिल्हाधिकारी यांना मातंग समाजावर होत असलेल्या अन्यायाबाबत निवेदन दिले. अरुण दिपके, TV7, Hingoli.
स्मशानभूमी मिळालीच पाहिजे. मातंग समाजाला स्मशानभूमी मिळालीच पाहिजे. जातीपैकी पर्टिक्युलरली मातंग समाज हा सेनगाव तालुक्यातील आपल्या वेलतुरा गावात राहतो. वंशपरंपरागत त्यांची त्यांची तिथं स्मशानभूमी होती. स्मशानभूमी ही ऑलरेडी त्याचे सर्व कागदपत्र स्मशानभूमीच्या नावावर असताना सुद्धा गावातील काही समाजकंटक लोकांनी त्याच्यावरती अतिक्रमण करून ते जमीन बळकावण्याचा प्रयत्न केला.
त्यांचं मंदिर बांधकाम.
त्यांच्या पद्धतीचं ते मंदिराचं बांधकाम चालू आहे, परंतु मातंग समाजाची स्मशानभूमी निष्कासित करून तिथं कोणत्याही प्रयोजनासाठी ती हस्तांतरित करण्यात येऊ नये, अशा पद्धतीची मागणी माननीय जिल्हाधिकारी कार्यालयाकडे सतत वेलतुरा येथील मातंग समाजाच्या वतीनं होत आहे. परंतु त्याकडे जिल्हा महसूल प्रशासन अक्षम्य प्रमाणात दुर्लक्ष करीत असल्यामुळं गावातील जे काही गावगुंड प्रवृत्तीची मंडळी आहे, ही हेतुपुरस्सर यांची स्मशानभूमी बळकावण्याचा प्रयत्न करत आहे. तो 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 प्रकार थांबला पाहिजेत. या भूमिकेसाठी आम्ही सर्व मातंग समाजाच्या मंडळीच्या वतीने पुन्हा जिल्हाधिकारी कार्यालयाला भेटायला आलो. ते मातंग समाजाच्या स्मशानभूमीवर चालू असलेलं काम जर तात्काळ थांबलं नाही तर संपूर्ण जिल्ह्यामध्ये तीव्र स्वरूपाचं आंदोलन करण्याचा इशारा या निवेदनातून आम्ही दिलेला आहे.
विद्यमान ग्रामपंचायत सदस्य सदानंद श्रीराम खरबळ. आमच्या गावातील मातंग समाज हा अतिशय शांत असू आणि सज्जन समाज असून त्यांचे जे अंत्यविधी व्हायचे ते सरकारी स्मशानभूमी जे शेड बांधून दिलेलं होतं, त्या शेडमध्ये 100% त्यांचे अंत्यसंस्कार व्हायचे. त्या ठिकाणी एका विशिष्ट समाजाने अतिक्रमण करून त्याला उद्ध्वस्त करून तिथं त्यांच्या समाजाचं मंदिर उभारणं काम चालू केलेलं आहे. आणि या प्रकरणी तहसीलदारांनी आदेश दिल्याच्या नंतर मंडल अधिकारी, ग्रामसेवक आणि तलाठी गावात चौकशीसाठी आलेले असता त्यांनी अतिशय मोठा गोंधळ घालून त्यांच्यावर दाबदबा आणून गावाच्या बाहेर काढून दिलेला आहे. त्यामुळे हा समाज भयभीत झालेला आहे. यांना न्याय देण्याची प्रक्रिया प्रशासनाने ताबडतोब चालू करावी, अन्यथा आमरण उपोषणाशिवाय त्यांना गत्यंतर नाही.
आपण सरपंच आहात, यामध्ये ठराव घेण्याची काही मान्यता आली होती का नाही? काही केलं होतं का नाही?
नाही, कोणत्याही प्रकारचा ठराव वगैरे ग्रामपंचायतच्या माध्यमातून त्याला पाडण्यासाठी दिलेला नाही आजपर्यंत तरी.
मग ग्रामसेवक कशा पद्धतीने करतायत?
ग्रामसेवक आणि आजपर्यंत सामंजस्याची भूमिका त्यांनी यांना एक काहीतरी प्रकारचं आश्वासन दिलं होतं. ते आश्वासन कोणत्याही प्रकारचं पूर्ण न केल्यामुळं आज रोजी त्यांच्या लक्षात आलं की तिथे स्मशानभूमी होत नसून मंदिर होत आहे. त्यानंतर यांनी ॲक्शन उचलली.
मग आता एखादा माणूस दगावला तर कुठं हे करतात?
आज रोजी यांचे या अगोदर एका महिन्यात दोन अंत्यविधी झाले, तर त्यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या रस्त्यावर अंत्यविधी केलेले आहेत आज. पण यांनी अशी भूमिका घेतलेली आहे, आता जर अंत्यविधीचा प्रकार घडला, जर करायचीच गरज पडली तर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आणून अंत्यसंस्कार करू.